कोल्हापुरातील शाहूपुरी इथल्या पायोनियर एनर्जीला आता टाटा पॉवर कंपनीकडून अधिकृत रिटेलर म्हणून मान्यता लाभली आहे. पायोनियर एनर्जीकडून एक मेगावॅट वीज बचतीची संकल्पपूर्ती करण्यात आली आहे. पायोनियर पॉवर कंडिशनिंग क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून ग्रीन एनर्जीच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहे. कोल्हापुरातील शाहूपुरी पहिल्या गल्लीतील पायोनियर एनर्जी ही कंपनी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून कार्यरत आहे. कंपनीचे प्रमुख महेश कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली गेली सदतीस वर्ष कोल्हापूरमध्ये पायोनियर कंपनी आपली दर्जेदार उत्पादन सेवा पुरवत आहे. वीज टंचाई, लोड शेडिंगच्या त्रासापासून मुक्तीसाठी पायोनियरनं विविध उपकरणं बनवली, त्याला ग्राहकांनी भरघोस प्रतिसाद दिलाय. पायोनियर एनर्जीचे सुमारे एक लाखाहून अधिक ग्राहक आहेत. ग्राहकांच्या विश्वासामुळेच महाराष्ट्र शासनाकडून दोन हजार दोन मध्ये सर्वोत्तम लघुउद्योग असा सन्मान पायोनियरला मिळाला. तसंच गुणवत्तेत सातत्यानं सुधारणा घडवत पायोनियरनं I S O नऊ हजार एक दोन हजार आठ हे नामांकन मिळवलंय. पायोनियरचे सीईओ महेश कुलकर्णी स्वतः शासनमान्य इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहेत. विविध विद्युत नियंत्रक उपकरणं, ऊर्जा संवर्धन, सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प आणि power conditioning, energy audit, neutral failure relay अशी कामं पायोनियरकडून केली जातात. आता अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करण्यासाठी पीएम सूर्यघर योजनेची देशात सुरुवात झाली आहे. त्यासाठी विविध बँकांकडून अर्थसहाय्य देखील मिळतं. पायोनियरनं आजपर्यंत एकशे तीस पेक्षा अधिक ग्राहकांकडे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवले. त्यातून एक मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेची वीज प्रतिदिन निर्माण होतीये. आता टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जीचे अधिकृत रिटेलर म्हणून पायोनियरला मान्यता मिळाली आहे. या निमित्तानं पायोनियरमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. पायोनियर कंपनीकडून ग्राहकांना सर्वोत्तम सेवा सुविधा दिली जाईल असा विश्वास संतोष हुजरे, दिलीप गुणे, महावितरणचे नितीन धुमाळ, राजेंद्र हजारे, टाटा पॉवरचे सागर कोईंगडे, वाय ए पाटील, श्रीराम पोतनीस, भूषण माने यांनी व्यक्त केला.